नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता वल्लरी जे काही भूतकाळातील एक रहस्य आहे ते तिनेच केलेलं आहे आणि त्याचं सगळं काही आता ती सुप्रियावर करण्याचं ठरवते. म्हणजे आता ती पेटी काढते आणि त्या पेटीतून अर्णव, अंजली आणि तिच्या आईवडिलांचा फोटो काढते. आता मात्र त्या फोटोकडे बघत आता ती म्हणत असते, भूतकाळातील मात्र हे गुपित समजल्यानंतर अर्णवच्या ईश्वरी आणि तिच्या घरच्यांबद्दलचं इतकं विष मी पेरवेल की अर्णव आणि ईश्वरी यांचं जे नातं आहे तर ते विषामुळे मरून जाईल. म्हणजे अर्णव ईश्वरीला सुद्धा सोडून देईल असं मात्र आता ही वल्लरी करण्याचं ठरवते. त्या ईश्वरीला मात्र मी या घराची मालकीन कधीच होऊन देणार नाही. आता मात्र अर्णव पाहतो तर काय, आता ईश्वरी झोपलेली असते आणि ती अर्णवच्या प्रेमातच असते. आता अर्णव बघतो तर काय, मोबाईलमध्ये त्याला समजते की आता ईश्वरीचा बर्थडे आहे. आता लगेच अर्णव म्हणतो की हॉट. ईश्वरी घाबरूनच उठते आणि काय असं विचारते. आता मात्र अर्णव म्हणतो की काही नाही, तू झोप. आता मात्र अर्णव गुपचूप अंजली, आकाश आणि मामा यांना सांगतो की ईश्वरीचा 2 दिवसांनी बर्थडे आहे, आपण मात्र तिच्या बर्थडे पार्टीला तिला सरप्राईज देण्यासाठी प्लॅनिंग करूयात. आता राकेश हे सर्व ऐकतो. आता तो म्हणतो की हो, आता मात्र पार्टीमध्ये तर खरा धमाका मी करणार आहे, तू कितीही सरप्राईज देण्याचा प्रयत्न कर. किंवा मित्रांनो, आता पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.